गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपण आपल्या शरीराला नीट समजून घेतलं पाहिजे. शरीर हे स्थूल आहे आणि मन हे सूक्ष्म आहे. स्थूल आणि सूक्ष्म आपण मनाला डिनाय नाही करू शकत की मन नाहीच असं आपण म्हणू नाही शकत. मनात विचार येतात की आज गुलाबजामुन खावा, मनात विचार येतात की आज मस्तपैकी नाणेघाटवर फिरायला जावं, वडापाव खावा. मनात येतं मस्तपैकी छान मॉलमध्ये जाऊन शॉपिंग करावी, पिक्चर बघावा. मनात विचार येतो, बुद्धी त्याचा अनालिसिस करते की योग्य आहे की अयोग्य आहे. आज नाणेघाटला जाणं योग्य आहे का? पावसाचं वातावरण आहे का? का आज आपण मॉललाच जाऊन शॉपिंग केली पाहिजे? वडापाव खाल्ल्याने आपला घसा खराब होईल का? आईस्क्रीम खाणं योग्य आहे की अयोग्य आहे? हे डिसाईड करण्याची क्षमता म्हणजे आपली बुद्धी. आणि याच्यानुसार सारासार विचार करून आपण एखादं कर्म करतो. मग नाणेघाटला जातो किंवा काही जे काही आपल्याला कर्म करायचं असेल ते कर्म करण्यासाठी आधी मनात विचार यावे लागतात. जर मन उन्मनी अवस्थेत असेल, निर्विचार अवस्थेत असेल तर मनात विचार येतच नाहीत. आणि जर मनात विचार आलेच नाहीत तर कर्म कसं घडणार? विषय नीट समजून घेतला पाहिजे. मग माझा प्रश्न हा आहे की मनात विचार येतात कुठून? मनात विचार येतात कुठून? जसे एक कम्प्युटर आहे आणि ते मदर कम्प्युटरला जोडलेलं असतं लॅनने किंवा आता कॉर्डलेस वायरलेस पद्धतीने जोडलेलं असतात. अगदी तसंच आपलं हे जे इंडिव्हिज्युअल मन आहे ते सुपर कॉन्शियसनेस म्हणजे सुप्रीम कॉन्शियसनेस म्हणजे भगवंताचं मनपटल याच्याशी जोडलेलं असतं. आणि आपल्या मनात जे विचार येतात ते भगवंताच्या विचारपटलातूनच येतात. जसा भगवंताचा विचारपटल म्हणजे समुद्र आहे आणि या समुद्रातून आपण आपलं मन एक छोटे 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 त्याच्या त्या खाड्या आहेत की जिथं ते विचार, जसं ते खाड्यांमध्ये पाणी वाहतं अगदी तसंच येणारे विचार निर्मळ, निरागस, निरपेक्ष असतात. पण ते आपल्या बुद्धीने, ते आपल्या तीन गुणांनी, मनात असलेले तीन गुण सत्व, रज, तम त्याच्याने कंटॅमिनेट होतात. आणि आलेला चांगला विचारही तो तमोगुणात्मक असेल तर कृती पाशवी घडते. तमोगुणात्मक म्हणजे निगेटिव्ह. जर आलेला विचार शुद्ध आहे पण आपलं मन जर रजोगुणी असेल तर भोगवृत्ती, विलासी वृत्ती, अहंकार वाढीस लागतो. आणि जर जर आपलं मन शुद्ध असेल, सात्विक असेल तर आपोआपच लोकांचं कल्याण व्हावं, जगाचं कल्याण व्हावं, मंदिरं बांधावीत, जनसेवा हीच ईश्वर सेवा मानून काहीतरी चांगलं कर्म करावं, असे विचार मनातून एक्झिक्यूट होतात. विषय नीट समजून घेतला पाहिजे. फक्त हे शरीर म्हणजे मी नाही. या शरीराचा जो अभ्यास केला जातो ते वैद्यकीय शास्त्र, हे स्थूल शास्त्र आहे. पण जिथं आत्म्याचा, जिथं मनाचा अभ्यास केला जातो त्याला म्हणतात स्पिरिच्युअल सायन्स. आणि spiritual science is the science beyond science. हे स्थूल आहे आणि हे सूक्ष्म आहे. आणि स्थूल आणि सूक्ष्म हे आपण आपल्या विवेक बुद्धीने नीट समजून घेतलं पाहिजे की शरीर काय आहे. हे शरीर दोन हात, दोन पाय, दोन डोळे, लिव्हर, किडनी, फुफ्फुस, हृदय येथपर्यंतच मर्यादित नाहीये. कारण हे सगळं आहे, पण त्याच्यात जर ते चैतन्य नसेल तर आपण म्हणतो उचला रे ती बॉडी, उचला रे ती बॉडी. त्याच्यातला जो तो होता तो तर निघून गेला. मग मदत फाउंडेशन आपल्याला प्रवृत्त करतं, तो जो निघून गेला या बॉडीमधून तो आला कुठून होता, तो गेला कुठे आणि तो इथं आला कशा करता होता. हे हे अतिशय शास्त्रोक्त पद्धतीने विचार करायला प्रवृत्त करतं आपलं मदत फाउंडेशन. हा चैतन्याचा मार्ग आहे आणि या चैतन्याच्या मार्गावर मी असं कन्सिडर करतो की जो माझ्या सोबत आला तो शेवटपर्यंत जाणार आहे, तो शेवटपर्यंत जाणार आहे. मग शेवटपर्यंत जाणं म्हणजे काय? The only purpose of man sojourn on this planet earth is to seek God. भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करणे या एकमेव उद्दिष्टाकरता तुमचं आमचं अस्तित्व आहे. आणि तुकाराम महाराज त्यांच्या अभंगात म्हणतात, मनुष्य देहाची अज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपादृष्टीने दिला. आपला हा अधिकार आहे सच्चित आनंद प्राप्त करून घेण्याचा, पण आपण खंडित आनंद प्राप्त करून घेण्याच्याच नादी लागतो आणि अक्षरशः जन्म आला हेला आणि ओझे वाहून वाहून मेला, असं अशी आपली अवस्था होते. अरे कोण काळ येईल कैसा, नाही या देहाचा भरवसा. तुझ्या डोक्यावर बसलाय काळ, कधी टाकेल जाळ. कोणी कोणी ऍक्सिडेंटने मरून जातं, कोणी सुसाईड करून मरून जातं, कोणाचा खून होतो. मृत्यू कधीही कुठेही घटित होऊ शकतो. कोणाचा बीपी कमी होऊन जातो, कोणाचा बीपी वाढून जातो, कोणाचं शुगर कमी होऊन जातं, कोणाचं शुगर वाढून जातं. कारण काही असेल, कारण काही असेल, पण हे सत्य आपण स्वीकारलं पाहिजे. काय, जो जन्माला आला तो एक ना एक दिवस मरणारच. हे सत्य आहे, हे अटळ सत्य आहे. मग जन्म म्हणजे काय आणि मृत्यू म्हणजे काय हे नीट समजून घेतलं पाहिजे, सायंटिफिकली समजून घेतलं पाहिजे.
जेव्हा आपण जन्माला येतो, जन्माला आलं त्या बाळाने श्वासच घेतला नाही तर आपण म्हणतो नाही नाही ते जन्माला आलं आलंच नाही, कारण येऊनही त्याचा काही उपयोग नाही. Still birth, still birth. मग त्यांनी श्वास घेतला म्हणून ते जिवंत आहे. आणि ही श्वासाची दोरी तुमचं मन आणि तुमचं शरीर याला जोडणारा दुवा आहे. आणि म्हणून हा महर्षी पतंजली क्रियायोग आहे. हा श्वासाचा अभ्यास आहे, हा प्राणायाम आहे. आणि या प्राणायामाच्या माध्यमातून आपण ट्रान्सफॉर्मेशन करू शकतो. Transformation from brute to man, man to good man and good man to God. देव पहावयासी गेलो आणि देवची होऊन गेलो. अरे मनुष्यातून, एका वाईट मनुष्यातून चांगला मनुष्य घडला पाहिजे आणि चांगला मनुष्यातून देवत्व प्रकट करता आलं पाहिजे. हे स्पिरिच्युअल सायन्स आहे. आणि या सायन्सचा आपण नीट अभ्यास करून, याला नीट आत्मसात करून चैतन्याच्या मार्गावर जेव्हा आपण चालतो तेव्हा आपल्याला काय प्राप्त होतं? भौतिक जीवनात समृद्धी, मानसिक जीवनात शांतता आणि आध्यात्मिक जीवनात परम आनंद, सच्चित आनंदाची प्राप्ती करून देण्याची गॅरंटी देतं हे महर्षी पतंजली क्रियायोग. फक्त इथं पाहिजे प्रामाणिकपणा, honesty with yourself. Honesty आणि ट्रान्सपरन्सी एका दिवसात येत नाही, कारण आपलं मन मनसे बडा बहुरूपी न कोई, पल पल रचता स्वांग निराले, माया ममता में उलझा रहे वो पड़ जाए जो
माया ममता में वो जाए जो मन के पाले, मन के बहकावे में ना मन राह भुलाए भ्रम में डाले, तू इस मन का
मन के बहकावे में न आ, मन राह भुलाए भ्रम में डाले, तू इस मन का दास न बन, इस मन को अपना दास बन.
मन को अपना दास बना ले.
मी नाही सांगितले, तुलसीदासांनी खूप आधीच सांगून ठेवलेलं आहे. पण दुर्दैवाने आपल्याला वेळ कुठे, आपल्याला वेळ कुठे आहे? तुलसीदासांनी काय लिहून ठेवलं आहे, तुकाराम महाराजांनी अभंग गाथेत काय लिहून ठेवलंय, ज्ञानोबा माऊलींनी एकविसाव्या वर्षात संजीवन समाधी का घेतली, त्यांनी भावार्थ दीपिका कशासाठी लिहिली, त्यांनी जो जे जे वांछील तो ते ते लाहो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, पसायदानात असं का म्हटलं, एकनाथांनी का भारुड रचलीत, एकनाथांनी दत्तभक्तीचा प्रचार आणि प्रसार कशासाठी केला, हे आपल्याला समजून घ्यायला वेळच नाही. कारण कारण आपण संसारात गुंतून गेलेलो आहोत आणि या संसारातलं संसारातलं ते छोटस क्षणिक सुख, क्षणिक सुख, या संसारातल्या सुखाचं वर्णन एकनाथी भागवतात एकनाथ महाराजांनी केलेलं आहे. एखादं कुत्रं असतं जंगलातलं आणि त्याला एखादं जंगली कधीतरी मरून पडलेलं जनावर आणि त्याचं वाळलेलं हाडूक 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 सापडत हाडूक.
त्या कुत्र्याला ते हाडूक सापडतं, ते कुत्रं ते हाडूक चघळतं, ते चावतं, चाव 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 चावतं, त्याच्यातून काही रस निघत नाही, कारण ते पूर्ण अनेक वर्षापासून कोरडं झालेलं आहे, मरून गेलेला प्राणी. आणि ते कुत्रं तेच हाडूक चघळतं, त्या दाताला त्याचं लागतं, त्याच्याच हिरड्यांचं रक्त निघतं आणि त्या हिरड्यांच्या रक्ताच्या सुगंधामुळे त्याला असं वाटतंय की या हाडकामधून या हाडकामधून रस येतोय आणि ते हाडक चघळत बसतं. लक्षात घ्या, या कुत्र्याच्या हाडकाला चघळण्याचीच उपमा या संसारिक सुखामध्ये आपण जे प्राप्त करतो, मग ते सेक्सुअल सुख असेल, सेक्सुअल सुख असेल, काहीतरी खाल्ल्याने आपल्याला आनंद मिळतो तो आनंद असेल, किंवा संसारात आपल्या बाळाने, आपल्या मुलाने कॉलेजमध्ये किंवा स्कूलमध्ये पहिला नंबर मिळवला, मेडल मिळवला, आपल्याला आनंद झाला, क्षणिक सुख. विषय लक्षात घ्या, संसारात मिळणारे सगळे सुख, मस्त जेवण केलं, भरपेट जेवण केलं, आनंद झाला, क्षणिक, संध्याकाळी परत भूक लागून गेली. सांगायचा मुद्दा, संसारातले सुख हे खंडित सुख आहेत. खंडित म्हणजे संपून जातात, पण स्पिरिच्युअलिटी आपल्याला प्रवृत्त करते अखंड सुख, अनंत सुख, परम आनंद प्राप्त करून घेण्यासाठी. आणि गॅरंटी देते, जर तुम्ही या चैतन्याच्या मार्गावर इमानदारीने चाललात तर तुम्हाला परम आनंद, सच्चित आनंद, आणि नुसतं तेवढंच नाही, भौतिक जीवनात समृद्धी मिळेल, मानसिक जीवनात शांतता मिळेल आणि आध्यात्मिक जीवनात तुम्हाला अखंड आनंद प्राप्त होईल. याची गॅरंटी म्हणजेच हा आपला चैतन्याचा मार्ग. दररोज सकाळी साधना करावी. साधना म्हणजे हा प्राणायाम. दिवसभर सेवा करावी म्हणजे चराचरात परमेश्वर, गण गण गणात बोते, सबका मालिक एक, हा भाव ठेवून आपण जनसेवा हीच ईश्वर सेवा मानून सेवा करावी. मग कोणी डॉक्टर असेल तर त्याने चिटिंग न करता इमानदारीने इमानदारीने माझ्याकडे येणाऱ्या पेशंटला आरोग्य कसं प्राप्त होईल याच्यावर लक्ष ठेवावं, ना की त्या तीनशे रुपयांवर. जर कोणी टीचर असेल तर मला महिन्याला पन्नास हजार रुपये पगार मिळतो, या पगारावर लक्ष न ठेवता मी एक एक व्यक्तित्व घडवतो आहे, एक एक चरित्र घडवतो आहे, एक एक विद्यार्थी माझा महान बनला पाहिजे, चरित्र निर्माण से राष्ट्र निर्माण, हा भाव त्याने ठेवला पाहिजे. जर एखादी गृहिणी असेल तर तिने तिची नवऱ्याची पती सेवा हीच ईश्वर सेवा मानून पती सेवेत रममाण झालं पाहिजे. त्याला काय लागतं, कधी लागतं, केव्हा लागतं याची याची तिने खबरदारी घेतली पाहिजे.
जर कोणी एखादा कवी असेल तर त्याने अशा फालतू आणि बाष्कळ कविता करण्यापेक्षा राष्ट्रभक्तीपर, देशभक्तीपर, मातृभक्तीपर, पितृभक्तीपर, सद्गुरु भक्तीपर कविता केल्या पाहिजे. जर कोणी लेखक असेल तर त्यांनी समाजाला एक विशिष्ट दिशा मिळेल असं लिखाण केलं पाहिजे. नाहीतर कोणीतरी हायदोस आणि कोणीतरी फालतू लिखाण करणारे पण भरमसाठ लोक आहेत, त्यांना हे कळत नाही. हो, शब्द सामर्थ्य त्यांच्याजवळ असेल, पण आपण काय लिहितोय त्याच्यामुळे समाजाला काय दिशा प्राप्त होऊ शकते या गोष्टीची जाणीव काही काहींना असत नाही. आणि त्यांना मदत फाउंडेशन प्रवृत्त करतं. अरे तुमच्या जवळ जी कला आहे, जे तुमच्या जवळ आहे ना, ते द्या, दिल्याने वाढतं. जे तुम्ही देऊ शकतात ते तुम्ही देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पण मनुष्य इतका कृपण आहे, मनुष्य इतका कंजूस आहे. निमित्ताचा धनी निर्मिलासे प्राणी, माझे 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 म्हणून तोही वाया गेला. आणि हे जे भौतिक जीवन आहे हे आपल्याला काय शिकवतं? उन्हाळे तुकाळी या बोटावरच त्या बोटावरच करायला शिकवतं. सदा कदा खोटं बोलायला शिकवतं. हो, निघालो का घरून? नाही नाही, पोचलोय ना मी, पोचतोय. अरे आपल्या मुलांसमोर जर आपण फोनवर खोटं बोलत असू तर आपण आपल्या मुलांना नेहमी सत्य बोला हे सांगण्याचा अधिकार आपला राहत नाही, हे आपण नीट समजून घेतलं पाहिजे. म्हणून सत्य, अहिंसा, शौच, संतोष, ईश्वर प्रणिधान हे जे यम नियमांचं जे पालन आहे ते पहिले आपण स्वतः केलं पाहिजे. स्वतःपासून सुरुवात करणं, स्वतःला मदत करणं आणि मग ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. असं आपलं व्यक्तित्व व्यक्तित्व पहिले आपण आपलं सुधारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मदत फाउंडेशन आपल्याला प्रवृत्त करतं. कशासाठी? आपलं व्यक्तित्व सुंदर बनवण्यासाठी. हे सुंदर व्यक्तित्व आपल्याला अखंड आनंद, सच्चित आनंद प्राप्त करून देण्याची ग्वाही देतं. मुखी अन्न सेवतांना करावा विचार, कशासाठी मी आज हे अन्न खाणार. घडो माझी या हातोनी देश सेवा, घडो माझी या हातोनी राष्ट्र सेवा, याजसाठी तू मजला शक्ती दे देवा. यासाठी एक एक व्यक्तित्व, एक एक व्यक्तित्व त्याच्यातून राष्ट्र घडलं पाहिजे. बल सागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. हा नुसता बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी नाही, हे कोण्या एकाच कार्य नाही. आपल्या सर्वांना एकत्र येऊन यासाठी आपण प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. आणि या प्राणायामाने काय होतं? पहिला प्राणायाम आहे भस्त्रिका.
या प्राणायामाने, या भस्त्रिकेच्या माध्यमातून या चितशक्तीचं रूपांतर प्राणशक्तीत होतं आणि प्राणशक्ती आपल्या शरीराला, आपल्या कुंडलिनी शक्तीला प्रज्वलित करते. जेव्हा आपली ही प्राणशक्ती अधोमुखी म्हणजे खाली वाहते तेव्हा वाया जाते. म्हणून या प्राणशक्तीला वर उचलण्याचं कार्य, या कुंडलिनी शक्तीला जागृत करण्याचं कार्य या प्राणायामाच्या माध्यमातून केलं जातं. आपल्या शरीरात बहात्तर हजार नाड्या आहेत. मी ॲनाटॉमीला डिसेक्शन केलं पण या नाड्या मला कुठे सापडल्या नाहीत. मला आर्टरी सापडल्यात, वेन सापडल्यात, नर्व सापडल्यात, पण या नाड्या कुठे आहेत? या प्राणमय कोशात आहेत. अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, ज्ञानमय कोश आणि सगळ्यात शेवटी आनंदमय कोश. आणि या प्राणमय कोशातील या बहात्तर हजार नाड्या, मुख्य नाड्या इड्या, पिंगला आणि सुषुम्ना. आणि याला याला स्टिम्युलेट करण्याचं, या चितशक्तीचं रूपांतर प्राणशक्तीमध्ये आणि ही प्राणशक्ती आपल्या बहात्तर हजार नाड्यांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य कपालभाती प्राणायामाच्या माध्यमातून केलं जातं. कपालभाती प्राणायाम. आणि नंतर आपल्या आयुष्यात जर बॅलन्स नसेल तर अरे सायकल सुद्धा चालवता येत नाही. सायकल चालवणं चालवण्यासाठी सुद्धा आपल्याला बॅलन्स करणं आवश्यक आहे. आणि आपल्या जीवनात भौतिक जीवन, मानसिक जीवन आणि स्पिरिच्युअल आध्यात्मिक जीवन याच्यात बॅलन्स करण्याचं कार्य, वात पित्त कफ याच्यात बॅलन्स करण्याचं कार्य, सत्व रज तम याच्यात बॅलन्स करण्याचं कार्य हा अनुलोम विलोम प्राणायाम करतो. तो कसा? दररोज जी व्यक्ती हे भस्त्रिका, कपालभाती, अनुलोम विलोम प्राणायाम करते, हा महर्षी पतंजली क्रियायोग अष्टांग योगात महर्षी पतंजलीने लिहून ठेवला आहे. पण दुर्दैवाने तुझ आहे तुझ पाशी परी जागा चुकलाशी. शास्त्र में जो बात है वो करने के हाथ है, हे शास्त्रात लिहून ठेवलेलं आहे. पण आपण आपण या भौतिक जीवनात इतकं गुरफटून गेलेलो आहोत की आपल्याला हे बघायला, हे समजून घ्यायला वेळच नाही. वेळ आहे तर आवड नाही, आणि जर आवड असेल तर सवड निघाल्याशिवाय राहत नाही. आवड असेल तर सवड निघाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून इथं प्रत्येकाने ह्या गोष्टींबद्दल जर आवड निर्माण करून घेतली तर मी गॅरंटी देतो की सवड निघणार म्हणजे निघणार. आणि ही गोष्ट एका दिवसात घडत नाही. सतत अभ्यास बनत बनत बन जाय. एका दिवसात घडत नाही, पण एक दिवस घडल्याशिवाय राहत नाही. हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे.
जीवन सुंदर आहेच, त्याला अधिक सुंदर बनवण्याचं हे शास्त्र आहे. याच्याने शरीर शुद्धी, मनातले विकार निघून जातात, सत्व रज तम बॅलन्स होतात आणि हळूहळू ही जी कुंडलिनी शक्ती आहे ऊर्ध्व गमन करू लागते, म्हणजे वर जायला लागते. मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, अनाहत चक्र, विशुद्धी चक्र आणि आज्ञा चक्र, या चक्रांचं भेदन करून ही कुंडलिनी शक्ती हळूहळू हळूहळू वर जाते आणि मग तो अमृत, तो अमृत वर्षाव आपल्यावर होतो. पण दुर्दैवाने रक्त, मांस, मज्जा, हाड आणि शुक्र, हे शुक्र आपण वाया घालवतो. हे तेज आहे, हे ओज आहे आणि म्हणून ब्रह्मचर्य आणि ईश्वर प्रणिधान अतिशय आवश्यक आहे, अतिशय आवश्यक आहे. पण या बेसिक इन्स्टिंक्ट आपल्या असल्यामुळे भय, आहार, मैथून आणि निद्रा या चार बेसिक इन्स्टिंक्ट आपल्या असल्यामुळे या चौऱ्याऐंशी लक्ष योनींमध्ये दिसतात. अरे पण आपण मनुष्य आहोत, मनुष्य म्हणून आपण कुत्र्या मांजरासारखं जीवन जगता कामा नये. कारण एक एक योनी कोटी कोटी फेरा, चुकलिया वर्म फेरा पडे. हे जे वर्म, हे जे वर्म आहे जे मी सांगतोय ते जर चुकलं तर पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जनने जठरे शयनम, पुन्हा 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 हे चक्र सतत चालू असेल. हे मायेचं चक्र आहे, हे नीट समजून घेतलं पाहिजे. आणि एकदा एकदा नारद मुनी नारद मुनींना प्रश्न पडला की यार हे शरीर तर मला दिसतंय, या शरीरात चिमटी घेतली तर मला वेदना होत आहेत, मी गुलाबजामुन खाल्ला तर मला गोड लागतंय, याला माया कशी म्हणावी, याला माया कशी म्हणावी? नारद मुनींना प्रश्न पडला आणि नारायण लगेच निघालेत, नारायण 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 करत कुठे? श्री विष्णू वैकुंठ धामाला गेलेत आणि वैकुंठ धामात विष्णूला विचारलं, विष्णू भगवंतांना नमस्कार केला, नारायणा मला सांगा ही तुमची माया नेमकी कशी आहे, ही तुमची माया नेमकी कशी आहे? अरे नारदा तू कधी पण काय पण प्रश्न विचारतो यार, आता मला जेवायला बसायचं होतं, आता मला जेवायला बसायचं होतं, तेवढ्यात तू हा प्रश्न घेऊन आला. पण ठीक आहे, भक्ताने मागावे आणि देवाने द्यावे. तर लगेच त्याच्या गळ्यात हात घातला, चल म्हणे तुला दाखवतो माया काय असते, तुला दाखवतो माया काय असते. नारद आणि नारायण दोघंच्या दोघं एका क्षणात, टेली टेलिपॅथी म्हणतो ना आपण, तसं एका क्षणात पृथ्वी तलावर आलेत, पृथ्वी तलावर आलेत. अरे यार पण मला जेवण करायचं होतं, मला तहान लागलेली होती, एक काम कर, या झाडाखाली मी थांबतो, या झाडाखाली मी थांबतो, समोर हे गाव दिसतंय, या गावातून मला मस्तपैकी तू पाणी घेऊन ये प्यायला. असं कोणी सांगितलं?
विष्णु.
हा, विष्णू भगवंताने नारायणाने नारदाला पाठवलं. आणि नारद नारदाला वाटलं ठीक आहे, पाणी घ्यायला गेला. पाणी घ्यायला गेला, पहिलंच घर, चांगलं घर लागलं. त्या घरात त्याने पाणी मानावं मागावं असं ठरवलं आणि त्या घरातून एक सुंदर स्त्री, एक सुंदर स्त्री बाहेर आली. नारदाने त्याला विनम्रपणे सांगितलं, देवी, माझे सद्गुरू माझे सद्गुरू गावाच्या बाहेर थांबलेले आहेत, त्यांना तहान लागलेली आहे, त्यांना तू प्लीज कृपया पाणी देण्याची कृपा करशील का? आणि ती घरात गेली. आता ती घरात जाईपर्यंत या नारदाला तिचं सौंदर्य बघून, असं अवीट सौंदर्य, अप्सरेलाही लाजवेल असं तिचं सौंदर्य बघून हा नारद तिच्यावर मोहित झाला. नारद तिच्यावर मोहित झाला. तिने तिने पाणी आणून दिलं. चालताना तिच्या पायातल्या साखळ्यांचा तो कर्णमधुर आवाज त्या नारदाला एका वेगळ्याच डायमेन्शन मध्ये घेऊन जात होता. ती पाणी घेऊन आली. तिच्या डोळ्यांमध्ये तिच्या डोळ्यांमध्ये या नारदाने बघितलं, पण पण तिथंच तो विसरून गेला की मी कोण आहे, मी कशासाठी आलेलो आहे, मी कोण आहे, मी कशासाठी आलोय. आणि तिने तिने एक सुंदर स्मित हास्य केलं. तिच्या त्या भ्रूलीला आणि तिच्या चेहऱ्यावरचं सौंदर्य आणि हास्य बघून या नारदाने तिला विचारलं, देवी, तुझं सौंदर्य बघून मी तुझ्यावर मोहित झालेलो आहे, तू माझ्याशी लग्न करशील का? ती म्हटली, अवश्य, तुम्ही मला आवडलात, पण मी एक कुलीन स्त्री आहे, मला माझ्या वडिलांना विचारावं लागेल, मला माझ्या वडिलांना विचारावं लागेल. तोपर्यंत तुम्ही इथं खाटेवर बसा, मी तुम्हाला काहीतरी ब्रेकफास्टसाठी काहीतरी घेऊन येते. आणि सुंदर तिने त्याला ब्रेकफास्टला काहीतरी आणून दिलं. नारदाने मस्त ब्रेकफास्ट केला, नारदाने मस्त ब्रेकफास्ट केला. आणि तो ब्रेकफास्ट करत असतानाच त्या सुंदर कन्येचे वडील तिथं आलेच. वडील आलेत, त्यांनी नमस्कार वगैरे केला. नारदाने पण त्यांना नमस्कार केला आणि सांगितलं की तुमची ही कन्या उपवर आहे, मला खूप आवडलेली आहे, माझं हिच्याशी लग्न करून देणार का? ते म्हटले, का नाही, अवश्य, मी तुझं लग्न करून देईल. लग्न झालं, लग्न झालं. नारद तिथंच आनंदाने राहायलाही लागला. राजवाड्यासारखं घर होतं, राजवाड्यासारखं घर होतं. थोड्या दिवसांनी त्यांना मुलं झालीत, मुलं झालीत. मुलांमध्ये नारद रमून गेला, रमून गेला. त्या मुलांच्या प्रेमात, त्या सुंदर स्त्रीच्या प्रेमात नारद पूर्ण अकंठ बुडाला. आता मुलं मोठी होऊ लागलीत. नारदाला चार मुलं झालीत, दोन मुली आणि दोन मुलं. हे मुलं मोठे होऊ लागलीत, हे मुलं मोठे होऊ लागलीत. संसार अतिशय व्यवस्थित चालू होता. स्त्री अतिशय कुलीन होती, अतिशय अतिशय पतिव्रता होती, पतीची सेवा, पतीच्या सेवेत नित्य रममाण होती. कुठल्याही काहीही गोष्टीचं तुटवडा नव्हता, काही नाही. नोकर चाकर सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे, सगळा काही आनंदी आनंद, रोज दीपवाळी, रोज दीपवाळी. अशा पद्धतीने किती दिवस गेले काही कळलं नाही. मुलं मुलं मोठे होऊन गेलेत, छोट्या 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 मुली छोट्या छोट्या मुली आणि सगळ्यात शेवटची मुलगी साधारण पाच वर्षाच्या वयाची होती. सुखाने दिवस चालले होते, पण अचानक अचानक ढगांचा कडकडाट झाला, विजांचा चमचमाट झाला आणि घनघोर घनघोर पाऊस पडायला सुरुवात झाली. एक एक थेंब एवढा मोठा, आणि त्या गावात पूर आला, त्या गावात पूर आला. त्या पुरात सगळे गाव व्हायला लागलं, सगळं गाव व्हायला लागलं. तो राजवाड्याच्या भिंती पडायला लागल्यात, बायको वाहून गेली. नारदाने पुरेपूर प्रयत्न केला, पूर्ण प्रयत्न केला त्याच्या बायकोला वाचवण्याचा, पण बायको वाहून गेली. दोघं मुलंही त्याच्या डोळ्यात देखत वाहून गेलेत. त्या पाच वर्षाच्या मुलीवर नारदाचा खूप जीव होता, नारदाचा खूप जीव होता. त्याने तिला वाचवण्याचा खूप प्रयत्न केला. तो काट प्रयत्न करून सुद्धा ती मुलगी सुद्धा त्याच्या हाती लागली नाही. आणि पूर्ण त्याचं घर दार, त्याची बायको, मुलगा, त्याचे दोघं मुलं, त्याचे सासरे, ती पाच वर्षाची मुलगी सुद्धा पप्पा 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 करत होती. पण हा नारद तिला वाचवू शकला नाही. त्याच्या डोळ्यात देखत वाहून गेले. आणि तो हताश होऊन एका झाडाच्या फांदीला त्याने धरलं. साधारण आठ दहा तासांनी पाणी ओसरलं आणि तो अतिशय थकून गेला होता. पाणी ओसरल्यानंतर त्याला कळलं की तो एका त्या त्या किनाऱ्यावर किनाऱ्यावर आहे. पाणी वाहून गेलं, पाणी वाहून गेलं. अतिशय थकलेला, अतिशय ग्लानीमध्ये माझा सगळा संसार गेला, माझी बायको गेली, माझे मुलं गेलेत, माझे माझ्या माझ्या अतिशय प्रेम ज्या मुलीवर होतं ती प्रेमही, ती मुलगीही जाताना, तिला बुडताना तो पुन्हा पुन्हा आठवून रडत होता. आणि अचानक त्याच्या खांद्यावर हात ठेवला. अरे नारदा, अरे सूर्य बुडायची वेळ झाली, मी तुला पाणी आणायला पाठवलं होतं, इतका वेळ लागतो पाणी आणायला? नारायणाने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि नारद जागृत झाला. तो आजूबाजूला पाहतो तर तो त्या गावाच्या किनाऱ्यावर बसलेला, गावाच्या किनाऱ्यावर बसलेला. गाव त्याला समोर दिसतंय, गाव त्याला समोर दिसतंय, कुठेच नदी नाही, कुठेच पूर नाही. अरे मी तुला मी तुला सांगितलं होतं पाणी आणायला. त्याचा त्याला नारद पूर्ण शॉक मध्ये की काय झालं, हे काय झालं? आणि भगवंतानं त्याला सांगितलं, अरे राजा, हीच माया, हीच माया, या मायेत तू बुडाला. माझे माझे, ही बायको माझी, हे मुलं माझे, अरे कोणी कोणाचे येथे कोणी नाही रे कोणाचे, एकलेच यायाचे आणि एकलेच जायाचे.
अशी माया आपण सर्वांनी नीट समजून घेतली पाहिजे. आणि आपल्या जीवनाचा उद्देश काय आहे? मनुष्य देहाची अज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार नारायणे कृपा दृष्टी दिला. जो चैतन्याच्या मार्गावर इमानदारीने चालेल तो या भौतिक जीवनातला खंडित खंडित आनंदात, खंडित आनंद म्हणजे काय? संपणाऱ्या आनंदात, संपणाऱ्या आनंदात अडकून पडणार नाही. अरे मी तुम्हाला प्रवृत्त करतो अखंड आनंद, सच्चित आनंद प्राप्त करण्यासाठी. भौतिक जीवनात समृद्धी तर मिळणारच, मानसिक जीवनात शांतताही मिळणार आणि आध्यात्मिक जीवनात परम आनंद, सच्चिदानंदाची गॅरंटी म्हणजे हा आपला चैतन्याचा मार्ग. हे सगळं तुम्हाला प्राप्त व्हावं, हे सगळं तुम्हाला प्राप्त व्हावं या शुभेच्छेसह आज या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.